जय श्रीराम मंडळी. आपल्या सर्वांना तर माहीतच आहे की सध्या रथसप्तमीचा कालावधी सुरू आहे. सर्व हिंदू धर्माच्या देव मुख्य देवता भगवान सूर्यनारायणाची पूजा मांडली जाते. घरोघरी उपवास केले जात आहेत. सूर्यनारायणाचे महत्त्व समजावून सांगितले जाते. परंतु तुम्हाला माहिती आहे का, या भगवान सूर्यदेवाला एकदा बाल हनुमानाने गिळंकृत केलं होतं. ती कहाणी मी तुम्हाला या व्हिडिओमधनं सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. एकदा बाल हनुमान अगदी लहानपणी आपल्या आई अंजनी आणि पवनदेवांसोबत वनामध्ये आश्रमामध्ये राहत होते. एकदा माता अंजनी बाल हनुमानाला झोपी घालून बाहेर वनामध्ये गेली होती. बाल हनुमान झोपेतून उठले आणि त्यांना खूप भूक लागली होती. ते बाहेर येऊन वनात खाण्यासाठी काय मिळते का पाहू लागले. आश्रमाबाहेर तर काही फळ मिळाले नाही, परंतु इकडे तिकडे फळ पहा शोधत असताना त्यांचं लक्ष आकाशात असणाऱ्या लालबुंद सूर्याकडे गेलं. त्यांना वाटलं की हे फळ नक्कीच पिकलेले असणार आणि आपण हे फळ खायला हवे, म्हणून त्यांनी अवकाशात झेप घेतली. पाहता पाहता त्यांचा वेग हा अतितीव्र हो- होत चालला होता. हे नारद मुनींनी पाहिलं आणि त्यांनी हे पाहता क्षणी देवराज इंद्राकडे प्रस्थान केलं आणि पाहता पाहता त्यांना देवराज इंद्रापर्यंत पोहोचेपर्यंत बाल हनुमानाने सूर्याला गिळंकृत केलं आणि संपूर्ण सृष्टी अंधकारमय झाली.
अंधकारमय.
संपूर्ण सृष्टीमध्ये अंधार पडला. सर्व देवी देवता घाबरू लागले. इकडे देवराज इंद्र ही या संकट कसं काय आलं हा विचार करू लागले. तेवढ्यात नारद मुनी तेथे प्रकट झाले आणि त्यांनी घडलेली सर्व घटना हकीकत देवराज इंद्रांना सांगितले. देवराज इंद्रांना बाल हनुमानाचा खूप राग आला. ते लगेच तातडीनं बाल हनुमानाकडे निघाले. ते बाल हनुमानापाशी पोहोचले आणि बाल हनुमानावर अत्यंत क्रोधाने रागाने बोलू लागले, हे काय केलंस तू? असा अनर्थ कसा करू शकतोस तू? असं बोलून ते बाल हनुमानावर क्रोधाने चिडू लागले. बाल हनुमानांना आपल्यासमोर देवराज इंद्रांना पाहून त्यांनी विचारलं, हे देवेंद्र, काय झाले एवढे रागायला? तर ते म्हणाले, तू हे सूर्याला कसं काय गिळंकृत करू शकतोस? असं म्हणून त्यांनी बाल हनुमानावर आपल्या दिव्य शक्तीचा प्रयोग करायला सुरू केला आणि तेवढ्यात पाहता पाहता बाल हनुमान आणि देवराज इंद्र यांच्यामध्ये ही शस्त्रयुद्ध सुरू झाले. पाहता पाहता बाल हनुमानावर टाकलेला प्रत्येक दिव्यास्त्र आणि अस्त्राचा उपयोग का काही होत नाही पाहत असताना त्यांनी बाल हनुमानावर अत्यंत भयंकर असे शस्त्राचा उपयोग करून पाहिला. इकडे पवनदेव देखील आपल्या आश्रमात आले आणि समोर पाहतायत तर बाल हनुमान आणि देवराज इंद्र यांच्यामध्ये हे शस देवराज इंद्र हे बाल हनुमानावर शस्त्राने आघात करतायत आणि बाल हनुमान त्यांचा विरोध करतायत. हे पाहून पवनदेव देवराज इंद्रांना हात जोडून बोलू लागले की हे देवेंद्र, आपण माझ्या बालकावर असा अन्याय करू नये, शस्त्राने आघात करू नये. परंतु पाहता पाहता देवराज इंद्राने आपल्या वज्राचा उपयोग करून बाल हनुमानावर प्रहार केला आणि हो, त्यांच्या वज्राचा प्रहार इतका मोठा होता की बाल हनुमान बेशुद्ध पडले. हे पाहून पवनदेव देवेंद्रावर खूपच चिडले. त्यांना हे सहन झालं नाही आणि त्यांनी आपल्या बालकास उचलून आश्रमात नेले आणि त्याला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करू लागले. आणि ते आपल्या बालकाला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असताना त्यांच्या मनात प्रतिशोध घेण्याची भावना निर्माण झाली आणि त्यांनी संपूर्ण सृष्टीवरील पवनदेव असल्यामुळे त्यांनी संपूर्ण सृष्टीवरील हवा ही बंद करून टाकली. हवेचा वेग थंडावला आणि सृष्टीमध्ये हवा नाहीशी करून टाकली. जसं माशांना पाण्याशिवाय जीवन अशक्य आहे, तसंच ही सजीव सृष्टी देखील हवेविना असंभव आहे. तर पाहता पाहता इकडे यामुळे देवलोकांना देखील याचा त्रास होऊ लागला आणि सर्व देवलोक देवेंद्रांना म्हणजे देवराज इंद्रांना विनंती करू लागले, हे प्रभू, हे देवेंद्र, हे राजन, या संकटावर मात आपण लवकरात लवकर करायला हवी, नाहीतर खूप मोठा अनर्थ होईल. आणि असं बोलल्यानंतर देवराज इंद्रांना समजलं की आपण एकावर एक एक संकट वाढवत चाललो आहोत, तर याची चूक ही आपणच आहे केली आहे असं म्हणत आपण यावर लवकरच मार्ग काढावा असा विचार करत त्यांनी पवनदेवांना प्रार्थना करण्यासाठी त्यांच्या आश्रमामध्ये धाव घेतली आणि हे पवनदेव, आमची विनंती स्वीकार करा आणि हा अनर्थ टाळा असं म्हणत त्यांनी पवनदेवांना विनंती करायला सुरुवात केली. आणि ते म्हणतायत म्हणजे देवराज इंद्र म्हणताय, हे पवनदेव, मी आप माझी चूक ही माफी मागतो आणि तुमच्या बालकास म्हणजे बाल हनुमानास पुनर्जीवित करतो, परंतु हा जो अनर्थ आहे, ही जी सजीव सृष्टी थांबवलेली आहे त्यावरती लवकर तुम्ही मार्ग काढा, हा प्रतिशोध घेण्याचा समय नाही, असं म्हणत त्यांनी आपल्या वज्राला एक मंत्र म्हणून आज्ञा केली आणि बाल हनुमानाला जिवंत केले. बाल हनुमान जिवंत झाले पाहताच देवलोकांना देखील याचा खूप आनंद झाला आणि पाहता पाहता पवनदेवांनी देखील आपला प्रतिशोध हा मनातला थंड करत सजीव सृष्टी पुनर्नि पुनर्गतीवर आणण्यास आज्ञा केली आणि सर्व देवलोकांना याचा आनंद झाला. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की कळवा आणि कहाणी आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
मला पटपट बनवते काय काय.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन कहाण्या, व्रतांची माहिती, उपवास याविषयी संपूर्ण माहितीचे व्हिडिओ घेऊन येत असतो. असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.